नमस्कार, मी आत्मलिंग कांतप्पा शिवशेटे, मुक्काम पोस्ट चितळे पुतळी, तालुका जिल्हा जालना. SRTचे पहिले वर्ष. पहिल्यानं सोयाबीन घेतली होती. सोयाबीन 14 किलो टोकन यंत्रानं टोकन केली होती. त्याच्यामध्ये 6 क्विंटल सोयाबीन झाली मला. आता हे ग्रीन गोल्ड ह्या वाणाचे हरभरा टोकन केलेला आहे. तारीख 13/9/2024. अजून याला खत पण दिलेलं नाही. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हरभरा आहे. बिना खताचा आहे. 8 दिवसापूर्वी एक फवारणी केली. आता थोडंफार याचं तर जे गवत आहे ते काढणं चाललेलं आहे. पाणी बिन द्यायचं आहे आता नंतर 2-4 रोजानं. कुठं कुठं उगलं नव्हतं फार. 12 किलो बी लागलेले टोकन करायला. अशा प्रकारे हरभऱ्याला आहे. माझं पहिलंच वर्ष आहे. विठ्ठलराव वैद्य हे आमचे मार्गदर्शन, त्यांना वारंवार कॉन्टॅक्ट करून विचारपूस करून नंतर पीक निवडून प्रत्येक वेळेस मार्गदर्शन असते त्यांचे आम्हाला. जरी याच्यात काही चुकी झालेली असली तर योग्य मार्गदर्शन करणाऱ्याने मला मार्गदर्शन करावे, कृपया मी त्यांचा आभारी राहीन.